शिर्डी नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 1 संदीप भाऊ सोनवणे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. आगामी नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून संदीप भाऊ सोनवणे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. संदीप भाऊ सोनवणे हे साई संगम सेवा संस्थेचे अध्यक्ष असून त्यांनी संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवले आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू शिबिरे तसेच अनेक रुग्णांना दृष्टीदान करण्याचं कार्य त्यांनी केलंय. संदीप भाऊंनी नागरिकांशी असलेल्या आपुलकीचा आणि ऋणानुबंधाचा धागा कायम ठेवला असून प्रभागातील जनतेच्या प्रत्येक समस्येवर तत्परतेनं प्रतिसाद देणं ही त्यांची ओळख. नागरिकांचं म्हणणं आहे की संदीप भाऊ हे जनतेचे खरे नेतृत्व आहे. कोणतीही समस्या असो, ते 100% सोडवतात. जर त्यांना उमेदवारी मिळाली तर ते प्रचंड बहुमतानं विजयी होतील. प्रभाग क्रमांक 1 मध्ये सध्या संदीप भाऊ सोनवणे यांच्या उमेदवारीची चर्चा जोमात आहे आणि त्यांच्या जनसेवेच्या कार्यामुळे त्यांना जनतेचा भरभरून पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट दिसत आहे.